महाडमध्ये हत्या करून मृतदेह जाळण्याचा प्रयत्न, आरोपी ताब्यात. ठेकेदारीच्या वादावादीतून एकाची निर्घृण हत्या झाल्याची घटना महाड तालुक्यातील वहूर उगतवाडीजवळ सोमवारी सकाळी निदर्शनास आली आहे. हत्या करून पुरावा नष्ट करण्याचा हेतूने मृतदेह जाळण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला, परंतु तो अर्धवट जळाल्याने ही घटना उघडकीस आली. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार वहूर उगवतवाडी येथे सोमवार दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा नऊच्या आसपास एक मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत दिसून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्वरित घटनास्थळी जाऊन तपास कार्यास सुरुवात केली असता तपासात तो मृतदेह लखन बाबाराम चव्हाण, वयवर्ष बावीस, मूळ राहणार जाफराबाद, जिल्हा जालना, सध्या राहणार हनीफ प्लाझा बिल्डिंग समोरील मोकळी जागा याचा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. याबाबत अधिक तपास करून पोलिसांनी या घटनेतील मुख्य आरोपी छगन शामराव मोहिते, वयवर्ष छत्तीस, मूळ राहणार मलकापूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, सध्या राहणार हनीफ प्लाझा बिल्डिंग समोरील मोकळी जागा यास अटक केली आहे. लखन आणि छगन हे दोघेही ठेकेदार असून त्यांच्या ठेकेदारीवरून वारंवार वादावादी भांडणे होत असत. तसेच छगन हा लखनच्या आईस आणि त्याची पत्नी मानत असे. हत्येपूर्वी देखील दोघांच्यात वादावादी होऊन त्या वादातून छगन याने ही हत्या केल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत पोलिसांनी छगन यास ताब्यात घेतले असून त्याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, दोनशे एक नुसार कारवाई केली आहे. याबाबतचा अधिक तपास महाड तालुका पोलीस उपअधीक्षक अधिकारी शंकर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माने करत आहेत. Bureau report, Tej Marathi news.